नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला नृसिंह भगवान आणि भक्त प्रल्हाद यांच्यामधील काही संवाद ऐकवणार आहे. हे संवाद ऐकल्यानंतर तुम्हाला आपले जीवन नक्की आपण कसे जगावे, आपले जीवन आपण सार्थकी कसे लावावे हे नक्कीच कळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री नृसिंह भगवान म्हणाले, हे बाळ प्रल्हादा, तुझे कल्याण असो. हे दैत्यश्रेष्ठा, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुझी जी इच्छा असेल तो वर माग. प्रल्हाद म्हणाला, हे प्रभो, मी जन्मताच विषय भोगात आसक्त झालेलो आहे. आता पुन्हा मला या वराच्या लोभात पाडू नका. त्या भोगांच्या संगाला भिवून व त्यांचा वीट येऊन मुक्तीच्या अभिलाषेनेच मी आपल्याला शरण आलेलो आहे. नृसिंह भगवान म्हणाले, हे प्रल्हादा, तुझ्यासारखे माझे अनन्य भक्त आहे. या लोकात किंवा परलोकातील कोणत्याही भोगाची कधीही इच्छा धरीत नाहीत. तरीसुद्धा एक मन्वंतरापर्यंत तू दैत्याधिपतीचे सर्व विषय भोग, भोगाच्या द्वारे पुण्यकर्माचे फळ आणि निष्काम पुण्यकर्मांनी पापाचा नाश करून देवलोकांनी सुद्धा गावी अशी पवित्र कीर्ती जगात पसरवून योग्य वेळी शरीराचा त्याग करून तू माझ्याकडे येशील. प्रल्हाद म्हणाले, हे महेश्वरा, आपण वर देणाऱ्यांचे स्वामी आहात. मी आपल्याकडे आणखी एक वर मागतो. आपले ईश्वरी तेज आणि शक्तिमान चराचर गुरु असलेल्या आपणांस माझ्या पित्याने जाणून न घेता आपली निंदा केली, तरी सुद्धा मी आपणांस प्रार्थना करतो की सहज नाश न पावणाऱ्या दुस्तर दोषापासून माझे वडील शुद्ध व्हावेत. श्री भगवान म्हणाले, हे निष्पाप प्रल्हादा, तुझे वडील त्यांच्या एकवीस पिढ्यातील पितरांसह पवित्र झाले, कारण कुळाला पवित्र करणारा तुझ्यासारखा पुत्र त्यांना लाभला आहे. तरी तू त्यांची अंत्येष्टी कर. तुझ्यासारख्या मुलामुळेच त्यांना उत्तम लोकाची प्राप्ती होईल. भगवन्मय झालेल्या प्रल्हादाचे पवित्र चरित्र ऐकून युधिष्ठिराला अत्यंत आनंद झाला. त्याने नारदाला विचारले, भगवान, मी आता वर्ण आणि मनुष्याचा सनातन धर्म यांचे श्रवण करू इच्छितो. नारद म्हणाले, युधिष्ठिरा, अजन्मा भगवंतच लोकांच्या सर्व धर्माचे मूळ कारण आहे. धर्माची तीस लक्षणे शास्त्रात सांगितली आहेत. ती अशी: सत्य, दया, तपश्चर्या, पवित्र, सहनशीलता, योग्यायोग्य विचार, मनाचा संयम, इंद्रियांचा निग्रह, अहिंसा, ब्रह्मचर्य, त्याग, स्वाध्याय, सरळपणा, संतोष, समदर्शित्व, महात्म्यांची सेवा, सांसारिक क्रियांपासून हळूहळू निवृत्ती, अहंकाराचा त्याग, मौन आत्मचिंतन, प्राणीमात्रांवर दयाबुद्धी, इष्टदेवतांची भक्ती, भगवान श्रीकृष्णाची नवविधा भक्ती या तीस प्रकारांनी युक्त असे आचरण करणे हाच माणसाचा परमधर्म आहे व त्याच्या पालनाने भगवंत प्रसन्न होतात. ज्यांच्या वंशामध्ये अखंडपणे असे संस्कार होत आलेले आहेत त्यांना द्विज म्हणतात. अध्ययन, अध्यापन, दान घेणे व देणे आणि यज्ञ करणे हे करविणे ही ब्राह्मणांची सहा कर्मे होत. प्रजेचे रक्षण करणे व त्यासाठी प्रजेकडून यथायोग्य कर घेणे हे क्षत्रियाचे कर्म आहे. वैश्यांनी गायी पाळून शेती व व्यापार याद्वारा आपली उपजीविका चालवावी. पतीची सेवा, विनय, सत्य, प्रियवचन ही पतिव्रता स्त्रियांची लक्षणे होत. गृहस्थाने विषयासक्त न होता कुटुंबाचे पालन पोषण करावे व अखंड ईश्वरोपासनेत राहावे. संन्याशाने सर्व प्राण्यांचे हित चिंतावे, शांत राहावे, भगवतपरायण राहावे, कोणाचाही आश्रय न घेता राहावे. भक्त प्रल्हादाने एकदा सहा पर्वतावर एक धष्टपुष्ट मुनी अजगराप्रमाणे पडून राहिलेले पाहिले. भक्त प्रल्हादाने त्यांना नमन करून प्रश्न विचारला, ब्रह्मान, आपण निरुद्योगी असून आपण असे धष्टपुष्ट असल्याचे कारण कोणते? तेव्हा ते मुनी म्हणाले, तू भगवंताचा परम भक्त आहेस, म्हणून मी तुला माझे रहस्य सांगतो. अजगर आणि मधमाशी हे माझे सर्वात मोठे गुरु आहेत. त्यांच्या शिकवणुकीवरून मला वैराग्य आणि संतोष यांची प्राप्ती झाली. मधमाशी मध गोळा करते, परंतु दुसराच कोणीतरी तो मध हिसकावून घेऊन जातो. तसेच संसारी लोक मोठ्या कष्टाने धन मिळवतात, पण त्याचा उपभोग दुसरेच कोणीतरी घेतात. म्हणून आपण सर्व भोगापासून व लोभापासून अलिप्त राहावे. अजगर निश्चेष्ट पडून राहतो, म्हणून माणसानेही जे मिळेल त्यात संतुष्ट राहावे. त्या बोधानुसार मी लोभापासून व भोगापासून अलिप्त राहून जे मिळेल ते खाऊन संतुष्ट राहतो. त्यामुळे माझ्यात शोक, भय, मोह, मत्सर, क्रोध, राग, परिश्रम, चिंता हे विकार उत्पन्न होत नाहीत. म्हणून मी असा धष्टपुष्ट आहे. या अध्यायाचे रहस्य प्रल्हादाची ही कथा ऐकून युधिष्ठिर नारदाला म्हणाले, आम्ही गृहस्थ लोक आहोत.
आम्हाला स्थिती प्राप्त होणे अशक्य आहे, मग आम्ही कसे वागावे? तेव्हा नारद म्हणाले, युधिष्ठिरा, चिंता करू नकोस. संसारात राहूनही मोक्ष सहजासहजी प्राप्त करता येतो. संसारातील सर्व क्रिया भगवंतांना अर्पण कराव्यात. अंतःकरण सदैव श्रद्धायुक्त असावे. प्रपंच, पत्नी, मुले यांच्याशी कामापुरता संबंध ठेवून त्यांपासून विरक्त राहावे. ममत्व बुद्धी सोडावी. देव, ऋषी, माता पिता व पितरांची सेवा करावी. पूर्वकाळी दानधर्म करावा. अधिक संपत्तीविषयी आसक्ती धरू नये. गया, प्रयाग, काशी यात्रा श्रद्धेने पूर्ण कराव्यात. नर, पशु, पक्षी या सर्वात ईश्वर पहावा आणि सदैव ईश्वर भक्तीत तल्लीन राहावे. धर्माची जी तीस लक्षणे सांगितली आहे त्याप्रमाणे आचरण केल्यास संसारी माणसालाही मोक्ष सहज साध्य आहे. श्री स्वामी समर्थ.